SMB news channel and print media YouTube वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत. अत्यंत लक्षवेधी बातम्या. रसिक प्रेक्षक हो, वाचक हो, वाचाल तर नक्कीच प्रेरणादायक आत्मश्रद्धा प्राप्त कराल. तुषार प्रीती देशमुख, शब्दांकन जयश्री देसाई ह्यांचे शून्य बघितलेला माणूस ह्या पुस्तकाचे प्रकाशन बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभादेवी, मुंबई येथील रवींद्र नाट्य मंदिर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. अत्यंत प्रेरणादायक शून्य बघितलेला माणूस, डॉक्टर तुषार प्रीती देशमुख, शब्दांकन जयश्री देसाई. ज्याने वारंवार शून्य बघितलं आहे, ज्याने वारंवार नियतीचा मार खाल्ला आहे, ज्याने अनेकदा आत्महत्येचे प्रयत्न करून बघितले आहेत, अगदी थोडक्यात सांगायचं तर कुणाच्याही वाट्याला येऊ नये असं आयुष्य ज्याच्या वाट्याला आलं आहे, तो प्रख्यात शेफ डॉक्टर तुषार प्रीती देशमुख याची ही लोकविलक्षण कहाणी. यात भावनांचे सगळे पदर दिसतात, निरपेक्ष प्रेमाचा साक्षात्कारही दिसतो आणि नियतीने वारंवार आघात करूनही केवळ स्वतः उभे राहण्याचीच नव्हे तर असंख्यांना उभं करायची जिद्दही दिसते. प्रत्येकाच्या संग्रही असायलाच हवं असं हे पुस्तक. शून्य बघितलेला माणूस, डॉक्टर तुषार प्रीती देशमुख, शब्दांकन जयश्री देसाई.
तुला असं वाटतं की हा फुटका मणी आहे, पण ते माझ्या भातुकलीतलं मंगळसूत्र आहे. तुला असं वाटतं की ही दांडी आहे, पण ते माझ्या भातुकलीतलं तोरण आहे. अगं तुला दिसणारा फुटका अबला माझ्या भातुकलीतला आरसा आहे. आणि शांताबाईंचं सगळ्यात महत्वाचं वाक्य होतं की अशा फुटक्या वस्तू वेचतानाच एक अख्खा लोलक मिळायचा आणि अख्खी दुनिया सप्तरंगी झाल्यासारखी दिसायची. मला मनापासून असं वाटतं की तुषारदादा असे अनेक तुकडे क्षणांचे आयुष्याचे वेचत असतानाच त्याची नजर मात्र त्या पूर्ण लोलकाकडे होती, ज्याच्यातनं त्याने सप्तरंगी दुनिया बघितली. त्याने शांताबाईंचं हे म्हणणं मनापासून मान्य केलं की गवत नसतं नुसतंच हिरवं, आभाळ नसतं नुसतंच निळं आणि माणसं असतात इंद्रधनुष्यांची बनलेली.
खूप सुंदर.
आई काय किंवा काकी काय, योगेश काय, संपूर्ण म्हात्रे परिवार काय किंवा त्याच्या आजूबाजूची अनेक प्रेरणादायी मंडळी काय, ही इंद्ररंगी कमान त्यांनी कायम त्याच्या आयुष्यात झुलवत ठेवली. एक लक्षात घ्या, उन्हाचा चटका आणि सुखाचा ओलावा असा ऊन पावसाचा खेळ सगळ्यांच्या आयुष्यात असला तरी प्रत्येकाचा श्रावण होत नाही आणि प्रत्येकाच्या आयुष्यात इंद्ररंगी कमान झुलत नाही. तुषारदादा तसा अत्यंत भाग्यवान आहे की ज्याच्या आयुष्यात ही इंद्ररंगी कमान आहे आणि त्यातले काही लोलक आज इथे मंचावर बसले, समोर बसले. त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आणि त्याच्या आयुष्याचा जो प्रवास आहे तो तमसोमा ज्योतिर्गमय या जाणीवेचा आहे, म्हणून सगळ्यांच्या वतीनं ही प्रार्थना करते की आपल्याला आज म्हणायचं आहे काय, तर त्या करुणाकरला प्रार्थना करायची आहे. गगन सदन तेजोमय तिमिर हरुण करुणाकर दे प्रकाश दे अभय.
Hello check.
ट्रॅक थोडासा वाढवा.
महत्वाचा असतो आणि सगळ्यांच्या वतीनं आपण तोच खरं तर दीप आज प्रज्वलित केला. आणि अर्थात काकींच्या, आईंच्या आणि स्वामींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण झालाच होता, पण तीन चार स्वरांच्याही निमित्ताने ही पुष्पांजली आपण अर्पण केलेली. अर्थात मी मगाशीच ज्यांचा उल्लेख केला, असं जे वर्णन या गीतात आहे की वासंतिक कुसुमातून तूच मधुर हासतोस, मेघांच्या धारातून प्रेम रूप भासतोस, अशी आल्हाद देणारी अनेक मंडळी आज इथे उपस्थित आहेत आणि त्यातलीच काही नामवंत आज मंचावरती आहेत. त्या सगळ्यांचा सन्मान करणं तितकंच अत्यावश्यक आहे. म्हणून आपल्या सगळ्यांचा लाडका तुषारदादा याला मी विनंती करते की आजच्या सगळ्या प्रमुख पाहुण्यांचा आणि आपल्या सगळ्या मान्यवरांचा सत्कार करावा. सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि पूर्व राष्ट्रीय सचिव सन्माननीय आदरणीय सुनीलजी देवधर यांचा सत्कार तुषारदादांनी करावा. आपल्या सगळ्यांच्या लाडक्या, आपलं प्रेरणास्थान असणाऱ्या दादरकरांना सुपरिचित, अर्थात आम्ही उद्योगिनी ही चळवळ गेली 25 वर्ष राबवणाऱ्या आम्ही उद्योगिनीच्या मीनलताई मोहाडीकर.
आपल्या सगळ्यांच्या वतीनं तुषारदादा सत्कार करतोय मीनाताई मोहाडीकर. पुढील आपण ज्यांचा सन्मान करणार आहोत अशा या पुस्तकाच्या लेखिका जयश्री देसाई. हा आपुलकीचा अनौपचारिक सोहळा आहे, त्याच्यामुळे थोडीशी गंमत झाली तर तुम्ही सगळे सांभाळून घ्या याची मला खात्री वाटते. आणि अर्थात हे पुस्तक ज्यांच्या निमित्ताने आपल्यापर्यंत पोहोचलं,
काय म्हणतोस? हा, बोल बोल. बरं बरं, ओके ओके. बरं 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 बरं. आणि बाकी दिलंस ना सामान त्यांना? ओके. हॅलो.
अर्थात मी मगाशीच म्हटलं तसं हे पुस्तक ज्यांच्या निमित्तानं आपल्यापर्यंत पोहोचलं अशी ही अवलिया असामी असंच त्यांच्याविषयी म्हणता येईल, असे श्रीयुत आनंद लिमये, ज्यांना मुद्रण महर्षी असं नक्की म्हणता येईल. त्यांच्याविषयी जेव्हा वाचत होते तेव्हा इतकी कमाल वाटली की जवळपास 93 ते 94 वर्ष मुद्रण व्यवसायाची परंपरा ही इतक्या सुंदर पद्धतीने त्यांच्या वडिलांपासून सुरू होऊन त्यांनी सामर्थ्याने सांभाळली. आणि इंडिया प्रिंटिंग वर्क्स या निमित्ताने खरं तर अनेकांनी या संस्थेविषयीचा आदर व्यक्त केलेला आहे, पण त्यापुरतं मर्यादित न राहता आपली प्रकाशन संस्थाही असावी असं लक्षात घेऊन साधारण 2013 रोजी, म्हणजे जवळपास एक तप आता पूर्ण होत आहे, अशी स्वतःची इंकिंग इनोव्हेशन ही संस्था त्यांनी सुरू केली. त्यांनी अनेकविध संस्थांच्या सल्लागारपदी आणि अध्यक्षपदी उत्तमरित्या धुरा सांभाळलेली आहे. आणि अतिशय अभिमानानं आणि आदरानं सांगावंसं वाटतं की मुंबई मुद्रण संघाचा जीवन गौरव पुरस्कारानं आनंद काकांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं ही त्यांची फक्त कागदाच्या पानावरची ओळख आहे, खरी मनावरची ओळख याच चार ओळीत सांगता येऊ शकते. ही अफाट असामी अशी आहे की जी स्वतःच्या संघर्षावर मात करत नावासारखा आनंद देतेही, लुटतेही आणि ही मनात जाणीव ठेवते की चढे हिमालय के चोटी पर फिर भी ऊपर चढ़ना है, हमें हिमालय के शिखरों पे नया हिमालय गढ़ना है, हमें हिमालय के शिखरों पे नया हिमालय गढ़ना है. असा खरोखरच मुद्रण कार्यालयातला कार्याचा हिमालय उभा करणाऱ्या आनंददादांना विनंती करते की प्रकाशक म्हणून मनोगत व्यक्त करावं.